श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आलेली आहे. तर या कोजागिरी पौर्णिमेचा आरंभ सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून सव्वीस मिनिटांनी होईल आणि समाप्ती सात ऑक्टोबरला सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होईल. त्यामुळे सहा ऑक्टोबर सोमवार या दिवशी कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाईल. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगळं असतं. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा या वर्षातल्या सर्वात महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. तर या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणजेच समुद्र मंथनातून माता लक्ष्मी बाहेर आल्या होत्या आणि म्हणूनच धनप्राप्तीसाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो आणि त्याच्या प्रकाशातून अमृताचा वर्षाव करत असतो. या दिवशी आपण चंद्रप्रकाशामध्ये दूध ठेवतो आणि ते ग्रहण करत असतो, ज्यामुळे आपलं आरोग्य उत्तम राहतं. याच वेळी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि श्रीकृष्ण यांची पूजा केली जाते. यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. कारण या दिवशी रात्री बारा वाजता माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि जे तिची सेवा उपासना करत आहेत त्यांना ती धनधान्य आणि समृद्धी प्रदान करत असते. पण लक्षात ठेवा, या दिवशी जर घरात रात्री बारा वाजता अंधार झाला किंवा त्यावेळी कोणतीही सेवा केली जात नसेल तर त्या घरात माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास होतो आणि त्यामुळे त्या घरात सतत आर्थिक समस्या, अडचणी आणि अडथळे निर्माण होतात. धार्मिक दृष्टिकोनातून पाहता कोजागिरी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे आणि याच दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. जर तुम्ही काहीच केलं नाही तरीही चालेल, पण सोमवारी कोजागिरी पौर्णिमेला अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करा. त्यामुळे एका रात्रीतच तुमच्या जीवनाचं सोनं होईल आणि फक्त चोवीस तासात तुमच्या घरात पैसे येऊ लागतील आणि पुढील तेहतीस वर्ष तुम्हाला धनधान्य आणि संपत्ती कधीच कमी पडणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला अन्नपूर्णा देवीला अर्पण करायची आहे आणि या उपायाची अचूक वेळ काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे जो तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला अन्नपूर्णा मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अन्नपूर्णा माता ही एक अत्यंत महत्त्वाची देवी आहे आणि सोमवारी विशेषतः अन्नपूर्णा मातेला समर्पित असतो आणि म्हणून या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच अन्नपूर्णा मातेला सुद्धा पूजा केली पाहिजे.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जितकं महत्त्व माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचं दिलं जातं, त्याचं महत्त्व अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्याचं सुद्धा असतं. तर अन्नपूर्णा मातेचा वास असलेल्या घरात माता लक्ष्मी देखील वास करत असते आणि म्हणूनच आपल्या घरातील देवघरात तुम्ही पाहिलं असेल की माता लक्ष्मीच्या मूर्तीसोबतच अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा ठेवलेली असते आणि ती मूर्ती हातात पळी घेऊन असते. अन्नपूर्णा माता म्हणजेच माता पार्वतीचा अवतार आहे आणि तिचा संपूर्ण विश्वाला ती अन्न पुरवते. आपल्या धर्मशास्त्रात सांगितलं आहे की प्रत्येकाने दररोज लक्ष्मीसोबत अन्नपूर्णा मातेची पूजा केली पाहिजे, पण खरं तर आपण ते रोज करत नाही आणि म्हणून किमान पौर्णिमेच्या दिवशी काही विशिष्ट वस्तू अर्पण करून अन्नपूर्णा मातेला प्रसन्न करण्याचा एक चांगला मार्ग आहे. तर अशा प्रकारे तुमच्या घरात कधीच धनधान्य आणि पैशाची कमतरता जाणवणार नाही. तुम्ही कदाचित पाहिलं असेल की जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा सासरकडून मुलीला अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते आणि त्यामागे एक विशिष्ट हेतू असतो, मुलीला अन्नपूर्णा मातेची पूजा करण्याची प्रेरणा देणं. तर ज्या घरात ती जाईल त्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी ही मूर्ती दिली जाते. अन्नपूर्णा देवीची कृपा मिळाल्यावर घरात अन्नधान्याची कमतरता कधीच होत नाही. तर या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि वातावरण शुद्ध होते. त्यामुळे घरात चांगलं आरोग्य आणि संपत्ती देखील येते. म्हणून कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अन्नपूर्णा मातेच्या कृपेने तुम्ही ही एक वस्तू अर्पण करावी, जेणेकरून तुमच्या घरात धन आणि समृद्धी सदैव राहील. तर हा उपाय तुम्ही उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच सोमवारी दिवसभरामध्ये कधीही करू शकता, पण सुरुवात सकाळी लवकर उठून करणं सर्वोत्तम राहील. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तर आणखी उत्तम, पण जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडं पंचगव्य टाका. जर पंचगव्य नसेल तर चिमूटभर हळद टाका आणि या पाण्याने स्नान केल्यामुळे तुमचं शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होईल आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्यावरती भरपूर येईल. त्यानंतर तुम्ही स्वच्छ कपडे परिधान करा आणि देवघरात जाऊन सर्व देवतांची विधिवत पूजा करा. या दिवशी देवांना दही, दूध, पंचामृत किंवा शुद्ध पाणी यांनी अभिषेक करा. वातावरण प्रसन्न करण्यासाठी धूप, दीप, अगरबत्ती लावा आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. आता हा उपाय करण्यासाठी देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करा. दिवा लावल्याने देवांपर्यंत तुमच्या प्रार्थना पोहोचतात, कारण पूजा आणि सेवा अग्नीच्या माध्यमातून पूर्ण केली जाते. दिवा लावून एक आसन घ्या आणि तिथेच बसून अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा. तिच्यावर अकरा पळी पाणी टाकून अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देवेन महा या मंत्राचा जप करा किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करा आणि अभिषेक झाल्यावर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या. आता एक वाटी घ्या आणि त्यात हळदीने आणि कुंकवाने एक स्वस्तिक काढा आणि त्यावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवा. त्यानंतर एक छोटीशी तांदळाची वाटी तयार करा. त्यामध्ये पांढरे तांदूळ घ्या आणि त्यावरती हळद कुंकू टाका. थोडंसं पाणी घालून तांदूळ हे लाल पिवळ्या रंगाचे बनवा. तर हे तांदूळ तुमच्या उजव्या हाताच्या पाच बोटांमध्ये घेत अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावर अर्पण करा. असं तीन वेळेला करा आणि अर्पण करत असताना अन्नपूर्णा स्तोत्राचा पाठ करा किंवा अन्नपूर्णा मातेचा जप करा. याच वेळी तुमच्या मनात प्रार्थना करा की हे अन्नपूर्णा माता, माझ्यावर कृपा करा, माझ्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची कमतरता भासू नये, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्यावरती राहो. या प्रार्थनेसह तुम्ही ही मूर्ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये जाऊन ती गॅसच्या शेजारी ठेवू शकता. त्या ठिकाणी गॅस शेगडीला एक स्वस्तिक काढा आणि तिची पूजा करा.
तुमच्या स्वयंपाकघरात तिथेच अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ती तिथेच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्वच्छ स्नान करा आणि ज्या अक्षदा तुम्ही देवीला अर्पण केल्या होत्या त्या एका प्लेटमध्ये काढा. त्यात थोडे तांदूळ टाका आणि तांदळाच्या वाटीत ठेवून त्यांना ते पक्ष्यांना खायला द्या. नवीन तांदूळ घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून ती देवघरामध्ये परत ठेवा आणि प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला या तांदळाच्या वाटीला स्वच्छ करणे आणि नवीन तांदूळ घेऊन त्यामध्ये मूर्ती ठेवून त्याच्या तांदळाला बदलणं आवश्यक आहे. काही तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला द्यावे. ज्या अक्षदा तुम्ही अर्पण केल्या होत्या त्यांना लाल रंगाच्या कपड्यात बांधून ठेवावे. तर हा सर्व उपाय केल्याने तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता होणार नाही आणि अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर कायम राहील. तर हा उपाय तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उद्या करायचा आहे. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.